माझं नाव सुनील शामराव राजपुरे. मी एक 13 मार्चला आलो होतो व्यसनमुक्तीसाठी. आज एक महिना का 2-3 दिवस झाले, पूर्ण झाले, एक महिना 2 दिवस झाले. मला भरपूर फरक पडला आहे आणि माझं व्यसन पूर्ण पूर्ण बंद झालेलं आहे.
भरपूर फरक पडला म्हणजे अजून प्यावं वाटतं काय दारू?
म्हणजे आता इच्छाच होत नाही आणि वास जरी आला तरी कसं उलटीसारखं होतंय, एकदम म्हणजे वेगळंच वाटतंय आता. आणि महाराजांची, दत्त महाराजांची खूप कृपा झाली. सकाळी सकाळी सुरुवात करायचो ते संध्याकाळीपर्यंत बंद, म्हणजे आठवण दुसरी कसलीच नाही, दारूचीच असायची. पण आता ती कुठली आठवण येत नाही, कधी स्वामींचं नाव आणि दत्त महाराजांचं नाव येतं तोंडात.
जे काही घडतं श्री दत्त कृपेने घडतं, माझा काही संबंध नाही, मला काही तुमची दारू सोडता येत नाही, पण दत्त प्रभू तुमच्या हृदयामध्ये बसतात आणि मनामध्ये जो काही दारू रूपी विचार असतो त्या दारू रूपी विचाराचा केर कचरा श्री दत्त गुरुजी शक्ती सोडतात. तो दारू रूपी विचाराचा केर कचरा शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून घेतला जातो. म्हणजे दत्त प्रभू करीत असतात ती, माझा काही संबंध नाही. असं काही नाही का मी काही केलं मग आहो दारू सुटली.
सरकार की.